जी परीक्षा कंडक्ट करणारी संस्था आहे यांचं तुम्ही जे काही आज कार्यक्रम आयोजित केलाय, पहिल्यांदा मी हा प्रश्न निवडल्याबद्दल संयोजकांचं अतिशय अभिनंदन करतो. दादांनी आता 2 मिनिटाची नीट परीक्षेची काय नीट भानगड झाली आहे त्यांनी तुम्हाला सांगितलं, पण नीट परीक्षेची भानगड हा फक्त दृश्य परिणाम आहे, म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर आलेला दृश्य परिणाम आहे. याच्या मागची खरी भानगड वेगळीच आहे. आरोग्य सेक्टर जे आपलं आहे, आता या नीटच्या परीक्षेतून डॉक्टर तयार होतात, वेगवेगळ्या जे काही परीक्षा देऊन पास होणारे, म्हणजे 12वी नंतर प्रामुख्याने PCB ग्रुपवाले जी पोरं आहेत या पोरांना नीटची परीक्षा द्यायला लागते आणि ती प्रवेश परीक्षा अर्हता परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना मेडिकलला प्रवेश मिळतो. मुळामध्ये 12वीच्या PCBची जे अकॅडमिक इयर जे आहे त्या अकॅडमिक इयरच्या सिलेबसमध्ये अभ्यास करून पास झाल्यानंतर वेगळ्या प्रवेश परीक्षा घेण्याची जी भानगड भारतात आहे तोच मोठा फ्रॉड आहे. आणि या फ्रॉडचं मूळ जे तुम्हाला जर तुम्ही लक्षात घेतलं, या फ्रॉडचं मूळ तुम्हाला मध्य प्रदेशमधल्या व्यापम घोटाळ्यात मिळेल. व्यापम घोटाळा जो मध्य प्रदेशमध्ये झाला तो याच पद्धतीचा होता आणि व्यापम घोटाळ्याचं जे मूळ त्याचं तो मोटिव्ह होता, जो उद्देश होता तो हाच होता की पात्र विद्यार्थ्यांना या स्पर्धेतनं उच्च शिक्षणाच्या बाद करायचं आणि जे अपात्र आहेत, जे व्यवस्थेला पूरक लोक आहेत त्यांचे लोक त्यामध्ये पेरायचे. हा त्या व्यापमचा घोटाळ्याचा मुख्य उद्देश होता. व्यापम घोटाळ्याची लॅबोरेटरी जेव्हा मध्य प्रदेशमध्ये सक्सेसफुल झाली तर त्याची विस्तारित आवृत्ती म्हणजे या सगळ्या स्पर्धा, या काही एंट्रन्स एक्झाम आहे, ती एंट्रन्स एक्झाम आहे त्याची विस्तारित आवृत्ती आहे. आणि या एक्झामचा आता जी नीटची एक्झाम आहे याचा अजून एक मोटिव्ह असा आहे की उच्च शिक्षणापासून तुमची आमची पोरं जी बहुजनांची कष्टकऱ्यांची पोरं आहेत ही या स्पर्धेत आधीच नाही पाहिजे, त्यांचे प्रवेश करण्याच्या मार्गातच त्यांना अडथळे करायचे. ते अडथळे कसे करायचे तर या एक्झाम कंडक्ट करायच्या. 12वीला 98% पडलेल्या विद्यार्थ्याला नीटमध्ये कमी पडले की तो त्यातनं बाद होतो. म्हणजे हे एक नवीन बॅरियर घातले, हे एक नवीन स्क्रीन त्यांनी घातलेली आहे, चाळण टाकलेली आहे. या चाळणीतनं चांगले बहुजनांचे, कष्टकऱ्यांची, तुमची आमची शेतकऱ्यांची पोरं या स्पर्धेत येताच कामा नये ही तरतूद करणं हे त्या नीटच्या सारख्या अशा प्रवेश परीक्षांचं मुख्य उद्दिष्ट आहे. भारतामध्ये सगळ्या प्रवेश परीक्षा ह्या 100% रद्द झाल्या पाहिजेत. तामिळनाडू सरकारनं तसा GR केलेला आहे, त्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्यासारखेच असं मत आहे, हा दृश्य परिणामाबाबत तसं जसं तुम्ही आंदोलन करताय तसं आरोग्य क्षेत्र हे सार्वत्रिकरण झालं पाहिजे. या आरोग्य क्षेत्राचा धंदा झाला नाही पाहिजे. आता मी आता 49-50 वर्षाचा आहे. माझ्या वयोगटातली आपण ज्यावेळी लहान होतो तेव्हा गल्लीतला डॉक्टर लाल पिवळ्या गोळ्या देऊन आपण बरं होत होतो.
आता असे काय लोक वेगळे आजारी पडायला लागलेत की ज्याला 500 आणि 1000 रुपयाचा केस पेपर लागतो आणि 2-1 हजार रुपयाची औषधं लागतात. ह्या सगळा तुमच्या आमच्या आरोग्याचा बाजार करण्याचा राजरोस उद्योग आपल्या भारतात सुरू आहे. आरोग्याची बाजारपेठ भारतातली 1,75,000 कोटीची आहे. यापैकी फक्त 18% बाजारपेठ ही सरकारी सरकारी दवाखान्यांच्या ताब्यात आहे. बाकीची सगळी 82% ही खाजगी दवाखान्यात आहे. तुम्ही आता दीनानाथ मंगेशकर सारख्या तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, तुम्हाला एखाद्या छोट्या आजाराचा मोठा आजार करून कसा धंदा केला जातो याची अनेक उदाहरणं तुम्हाला आजूबाजूला ऐकायला मिळतील. याचं मूळ हे उच्च शिक्षणाच्या शैक्षणिक धोरणात आहे. यामध्ये सरकारनं त्याची जबाबदारी स्वतःची खाजगी सेक्टरवर टाकलेली आहे, खाजगी संस्थांवर टाकलेली आहे. आणि हे पातक 1982च्या वसंतदादा सरकारनं पहिलं भारतात केलं आणि त्याच्यानंतर शिक्षणाचं खाजगीकरण झालं आणि उच्च उच्च शिक्षण हे तुमच्या आमच्या टप्प्याच्या बाहेर गेलेलं आहे. याचाच हा परिणाम आहे. आताचं सरकार सुद्धा काही वेगळं नाही. त्यामुळे माझ्यासारख्याच असं मत आहे, हे दृश्य परिणामावर एक आंदोलन केलं तसं सुसंघटित आंदोलन हे आपण आरोग्यासारख्या आपल्या जीवन मरणाच्या विषयावर आपण इथून पुढे केलं पाहिजे आणि सातत्यानं केलं पाहिजे, 24/7 केलं पाहिजे. आणि यात मला असं मोहन गोळे आमचे मित्र आहेत, त्यांना असं आव्हान आहे की यामध्ये शिक्षण संस्था तुमच्या आंदोलनाला अजिबात सपोर्ट करणार नाही, कारण संस्था ह्या त्यांच्या आर्थिक हितसंबंध सरकारचे आहेत, ते तुमच्या बरोबर कधीच येणार नाही, ते डोक्यातनं काढून टाका. तुम्हाला यातला जो विक्टम आहे, हा विक्टम जो विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याशी कनेक्ट करावं लागेल. भारतातलं आंदोलन हे विद्यार्थ्यांनी उभं केलेलं आहे, संस्थांनी उभं केलेलं नाही. तर माझी तुम्हाला इथून पुढे अशी विनंती आहे की विद्यार्थ्यांशी कसं कनेक्ट होता येईल ते तुम्ही थोडीशी रचना करून आपण ते सातत्यानं काम करूया आणि येणाऱ्या काळात आपण या विषयावर काम करूया. काय माझी लागेल ती मदत मी करायला तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.